Hi guys, good morning, welcome to my new vlog. तर सकाळी सकाळी आम्ही चाललो फिरायला. फिरायला नाही येणार, डॉक्टरकडे जायचं आहे आणि बघू, थोडेफार पनवेलला फिरलो पण नाही कधीपासून, तर पनवेलला पण जाऊ. आणि अजून तर तिला घेऊन गेले, ती जरा होती तर खाली. तर आज मी नाही लवकर उठलो, जो माणूस लेट येईल होता तोच लवकर आले. तर आता मी झालो रेडी फटाफट फटाफट आणि चाललो. मम्मीने आमची चहा आणलाय, तर आता मी चहा पिऊन घेतो आणि लगेच निघतो. तर गाईज, आता आम्ही निघलेलो आहे आणि आता चाललो. यो आमचा गुलाबजाम, गोरा आहे गुलाबजाम आमचा. सो पोर झाल्यापासून आम्हाला जास्त चांगली ट्रीटमेंट भेटतं. दरवाजे उघडतान लावतान तुम्ही बघू शकता. सो गाईज, आता आम्ही निघलेलो आहे आणि आता पहिलेच कुठं जाऊ आम्ही ठरवला पण नाही. बघू, डॉक्टरकडे पण जायचं होतं, तर कधी जाऊ, आज संध्याकाळी नाही तर आत्ता पण जाऊ शकतो. काय बघत? तर मला मोबाईलला कवर घ्यायचे आणि पोरीची पण शॉपिंग करायची आहे, तर आधी तिथंच जाऊ आम्ही आणि झुडिओला पण जायचं आहे. तर बघू, खायला तर आता लवकर जाऊ शकत नाही. माणूस घरशीनं आमचे जेवून आले, तर मला लवकर नेईल का नाही सांगू शकत नाही. बघू आता. आम्हाला बाबडा झोपलाय, झोपले. सगळीच आम्ही मोबाईलचा कवर घ्यायसाठी आलेलो आहे. पहिलाच मोबाईलचा कवर घ्यायचे मला. आम्ही दोघीजणी मॅचिंग होऊन आलो. हे माणूस आमचा नाही, ड्रायव्हर येतो. तर आम्ही दोघी ब्लॅक कलरचं मॅचिंग होऊन आलो, बघू शकतो.
ड्रायव्हर, कधी उतरायचे?
उतरा मॅम.
आमचा दरवाजा कोण उघडेल? दरवाजा उघडा. तर बघा, हे असं पोर झाल्यापासून आमची ट्रीटमेंट चालू आहे, म्हणजे ते पोरीसाठीच. आता आमचा दरवाजा उघडण्यात येईल. कुठे गेला? तर मागून येतात. असं बघू शकता तुम्ही. हे माझ्यासाठी नाही, हे फक्त.
द्या मॅम, माझा प्रोडक्ट द्या.
तर आता आम्ही कवर आणि स्क्रॅच गार्ड बसवतो.
कोणता काय सभी भाई?
त्यांचं स्क्रॅच गार्ड बसवताना समजला मोबाईलच फुटलाय.
150 वाला, 150 वाला. 150 रेट, 230, 230 और इसका 580 हो गया.
तर आता आम्ही घेऊन चाललो. सो तर मी आता हा कवर चॉईस करून आणले. तर तिथं मला पाहिजे होता तो भेटलाच नाही, पण जाऊ दे, आता गेल्यावर का एक कवर घेऊन आलो.
बारीक पोरांचा पैसे वरती आलता आम्हाला बघून.
हां, ते आता ठेवायला जागा नाही ना आमच्या घरात, रूम भरून राहिले. तर त्यातून आता आम्ही खपवतो रूम तो.
रूम भरून राहिले.
हां, दाबा दाबा दाबा. मी गॅरेजवर आलो, मला समजलं पण नाही आम्ही गॅरेजवर आलो म्हणून. तर त्याच्यानंतरला कुठून येणार आहे त्यांनाच माहिती. तुमचा ड्रायव्हर उतरलेला आहे, जास्तच बिझी आहे, तर इथे गॅरेजवर यायलाच लागतं. आणि अजून आमच्या मॅडम झोपल्यान, टोपी बी कारले काय टोपी शोसाठी ठेवत बिवत काहीच नाही. तर बघू, बरेच ठिकाणी जायचे आज. तरी अजून जायचा होता, पण काय बी विसरून आलो मी घरी, तर गेलो असतो. इकडे काहीतरी सिरियल चाले, तर बघू.
पानवाले
नाही, पानवाला बंद केले. आम्ही झुडिओला आलो, तर आता आम्ही झुडिओला जाऊ.
किती वर्ष गेलो नाही पानवाले?
हा, वर्ष झाला.
किती वर्ष जाऊ आपण? ठीक आहे, घे चल.
नेहमीप्रमाणे आले पान खायला.
भरपूर दिवसानंतर, ते पण सांग.
असं नाही का, भरपूर दिवसानंतर पान खायची इच्छा झालेली माणसाला, तर पान खायला आल्यान.
सोडले मी पान, सोडले नाही तर मी पान सोडले.
मला वाटतं पान खायची नादान वेगळेच काम करतं माणूस ह्यो.
काय शाळा सोडल्या ना?
काय पोरी बघायला येतात.
सोडले.
लाज नाही राहिली माणसाला, हे पोर झाले तरी पण.
मग काय, अजून चांगली गोष्ट आहे, पोरीला घेऊन पोरी बघायला लागली.
हा ना.
बबड्या, तू पोरा बघा. बबड्या, बघ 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 बघ.
माझी पोर बिचारी अजून तिला अक्कल काय, तिला अजून तिचा हात नाही हलवते. काय शिकवते बापूस. वा.
बघू शकता गाईस तुम्ही, थोडी पब्लिसिटी कमी आहे.
भरपूर ऊन आहे.
जे काय ते काली बिली पोरा बघून घ्या. तिकडे दाखव जरा, दोन चार पोरी आहेत ते दाखव त्यांना.
नका.
गाईज ना, मग पोरा दाखव. हे बघ इथं, हे हँडसम आहे. कुठल्या पोरी फॉलोअर्स, हे बघ इथं दाखव. संपलेलं आहे.
पान खायला आलो ना मी, पोरा बघायला नाही आलो, पण त्यांची आज कॉलेज सुटले.
तर तुझ्या नाही अरे बरे दिसा.
नाही. सो आता आम्ही ना मोबाईल एक्सचेंज करतो, कारण मला नको येऊ मोबाईल.
थोडासा फरक आहे.
हां, 19-20. <laughs> तर आम्ही मोबाईल चेंज केलेला आहे. तर हा मोबाईल मला जास्त आवडला आहे. तर इथेच आता त्याचं विनाश होत आहे.
दिसेल.
नाही भेटणार नाही. तर आम्ही आता पान शॉपवाला, हे देखो महफिल पान शॉप. तर चाललो आता पान खायला. तसं कधीपासून येत नव्हतं, आज पहिल्यांदा आम्ही आलो तर आलो पान खायला. आणि मॅडमला अजून पण झोपा नाही आटपत. बरं आहे पण झोपले, तिला त्रास नको. आणि सो कॉलेज सुटले, आम्ही काय पोरी बिरी बघायला नाही आलो. आता आम्ही आलेलो आहे झुडिओमध्ये. ड्रायव्हर, आमचा दरवाजा उघडा की. सो आता ड्रायव्हर येणार आणि आमचा दरवाजा उघडणार आणि आम्ही जाणार. सो ड्रायव्हर किती वेळ ड्रायव्हर राहतो इथं? फोन आले.
आपण देताना ती 871 होते.
आम्ही झुडिओमध्ये आतमध्ये आलो आणि घेऊन गेले बिल काउंटरला आणि मी बघते काहीतरी. आमचा ड्रायव्हर बघा, आम्ही निसतच नाही असं ड्रायव्हर उभे करत, हे असं सगळं हमालगिरी करायला लागतात. हे बघा.
बघू शकता पूर्ण.
चला ड्रायव्हर चला.
गाईज, आम्ही निघलेलो आहे झुडिओशी आणि रस्त्याने बघता तर <laughs> गाडी पडले तर लागले वाटतं त्याचे.
बघू शकता तुम्ही, त्या गाडीवाल्याने ठोकला आणि पळाला. दादाच्या लागले.
मी व्हिडिओ नाही काढत त्यांची, पण इथे मला रस्त्यातच दिसला तो, म्हणून चुकून आला.
ठोकून गेलाय दादा.
कोणाला ठोकले त्यांनी, त्याचे लागलं वाटतं. तर आता आम्ही निघलो झुडिओमधून.
2200ला चुना लावून.
याला वाटतं ठोकलेलं आहे. चला, आम्ही आमच्या पोरीला, अरे झोपले ती. पहिल्यांदा वडाला एक दाखवायला नेलं, पण ती झोपली सगळीकडे, तिला काही बघायचं नाही. तर तिच्या निमित्तानं मीच बघून घेते.
ती मनाच्या डोळ्यांनी बघते.
तर मीच बघून घेते. तर आता आम्ही हॉटेलला चाललो जेवायला. तर बरेच दिवसांची आम्ही बाहेर निघलो फिरायला, कारण आणत नाहीये. डॉक्टरकडे पण जायचा होता, डॉक्टरच्या बहाने आलो.
पप्पाला गोडा
सिरियसली पण जायचा होता, पण नाही गेलो. तर मला नवीन मोबाईल भेटल्याची खुशी आज आम्ही हॉटेलला चाललो.
ढापले माझा मोबाईल.
असू दे घ्या. त्याच्यानंतर जायचंय मॉलला. आज आम्ही सगळंच फिरून घेऊ.
मॉलला का घरी चल आता.
तिला सॉक्स कोण घेईन?
भावातला पाठव घ्यायला.
नाही, आपण जाऊ.
कटलला होता.
काय काय कशाला मागं फिरवली?
स्नॅप करायला.
तुम्ही आता बघता, ये माणसाला स्नॅपचा येड लागले. मी असला स्नॅप टाकत नाही जास्त.
तोंड बघ अर्चन.
बघता ना बघा.
थोडंसं आज मी डल पडले, समजून घेऊ शकता गाईस तुम्ही.
यो माझा गुलाबजाम गोरा. चलो, बघू शकता आमची
आमचा माणूस उठलेला आहे आणि तिला एक मस्त एक कम्फर्टेबल सीट दिलेली आहे मी.
चांगली जागा निवडले.
ती गाडी बघू शकता, झूम करून दाखव.
आता आलेली आहे ऑर्डर, खाऊन घेतो आणि आम्हाला जायचे लवकरच. 5 वाजलं, सकाळी निघलो आणि 5 कसं वाजलं पत्ता पण नाही लागला. मॅडम पण खाते.
गाईस, प्रॉन्स खालो. उठली नाही ना माझी पोर.
झोपले. तर आता आम्ही जेवून निघलो आणि घरी चाललो.
फुल टाईट आहे होता.
घरी चाललो. घरून आम्ही परत
घरून आम्ही जाणार परत फिरायला मामांच्या पोरी.
आजचा दिवसच फिरण्याचा आहे.
आजचा दिवस या दलिंदरनी माझा पूर्ण फुकट घालवलाय, प्लस डिझेल घालवलाय तो वेगळा.
आता असं बोलून दाखवाल.
डिझेलला पैसे तर देणार नाही का?
बायको करता ना कशाला
हो ना, कर्जबाजारी व्हायला.
पैसे कापायला.
बघू शकता काही.
काय बघता?
जेव्हा माझं लग्न नव्हतं झालं तेव्हा माझ्याजवळ एक रुपयाही नव्हता. आता माझं लग्न झालंय, आता माझ्याजवळ 20 लाखाचं कर्ज आहे. किती श्रीमंत झालो मी, आहे का नाही?
एवढं श्रीमंत सगळेही व्हावा ना, अशी इच्छा आहे का तुमची? हा.
हो ना, म्हणून सर्वांनी लग्न करून घ्या.
चल वडाला लेक बघू चला संध्याकाळी.
वडाला लेक बघू बघू नंतर सांगतो का पुरी बघ.
नाही, हे पोरी बघासाठीच चाललेलं असतात. वडाला लेक एक नाव आहे, वडाला लेक बघायचे बघायचे तर.
तळ्यावरचं नेचर बघायला जातो मी.
नेचर खूप भारी असतंय.
ब्युटीफुल नेचर बघू शकता गाईस तुम्ही. हे बॅरिगेट.
काय बघू शकता? बघू काय
पोरी बघा मग आता काय दुसरं काय बघा. पोरा बाई पोरी बघा, पोरी पोरा बघा. हे सीन कट नाही झाले पाहिजे ना, नाही तर लगेच सीन कट होता.
आली पोरा पोरी कमी. <laughs> पोरा पोरी कमी. आमचा ड्रायव्हर गाडी पुसत आहे. मगाशी धुवून झालेली आहे, आता पुसून घेतोय. पर्सनल ड्रायव्हर आहे आमचा तसा तो. आमच्यासाठी आम्ही करून ठेवले ड्रायव्हर फिरण्यासाठी.
हे संचित तर थांबा सांगितले, आलो 5 मिनिटात.
का
तो एक काम करायला गेले, 5 मिनिटं थांब जास्त ना.
ड्रायव्हर आम्हाला थांबायला टाइम नाही,
हो मॅम, थोडंसं थांबा ना प्लीज.
खूप टाइम झालं.
हो थांबा ना, नाहीतर तुमची गाडी गप चालू आणि घरी न्या. आलोच.
बघा आता गेलेला आहे मोमोज आणायला. कधीपासून गेले आणि त्याचं थांबला अजून झालं नाही वाटतं. तर वेटिंग आहेत, किती टाइम लागते. तर सकाळी इथे काहीतरी नवीन झालेला होता, मी रीलला बघलेला. आम्ही खायला आलेलो आहे, बघू तिथे जाऊन, नवीनच आहे तर बघून येतो काय आहे. मीच जाऊन येते कारण मलाच खायचे.
प्रोडक्ट जा.
मी घेतलेलं आहे आणि चाललो गाडीतच खाऊ बरं. तर त्याच्यानंतर एक भला येताना मला द्राक्ष आणल्या खायला मी मागलेली, तर आता तिथं घेताना ते आणि त्याच्यानंतर आणि आता आम्ही चाललो घेऊन.
आणि इथेच मी व्लॉगचा करते end. Thank you so much for watching.